मनरेगा कुशल योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी तब्बल 7 कोटीचा निधी मंजूर.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभाग रोहयोकडून महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजने मनरेगा अंतर्गत खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी 7 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती सुहास बाबर यांनी दिली. यावेळी सुहास बाबर म्हणाले, मनरेगाच्या कुशल निधीतून गावातील अंतर्गत रस्ते व पेव्हिंग ब्लॉक यासारखी कामे होणार आहेत. गावातील मूलभूत सुविधा पुरविण्यासाठी यापूर्वी देखील मोठा निधी मिळाला होता. यामुळे गावातील सोयीसुविधांमध्ये भर पडणार आहे. तसेच त्यांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात मतदारसंघाच्या विकासासाठी पाठबळ दिल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व रोयो मंत्री संदीपान भुमरे यांचे आभार व्यक्त केले. माननीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी विकास कामाचा धडाका सुरू केला होता. त्यातून अनेक योजनांमधून हजारो कोटीचा निधी मतदारसंघासाठी त्यांनी उपलब्ध करून घेतला. त्यांच्या निधनानंतर विकासाची घोडदौड तशीच सुरू राहणार का, याची चर्चा सुरू होती. परंतु सुहास बाबर यांनी तोच कामाचा धडाका पुढे सुरू ठेवत मतदारसंघाच्या विकासासाठी लाखो रुपयांचा निधी आणणे सुरू ठेवले आहे. हेम रस्ते, विटा आगार पुनर्बांधणी पाठोपाठ मनरेगा कुशल योजनेतून तब्बल 7 कोटी रुपये इतका निधी मतदारसंघासाठी मंजूर झाला आहे. या योजनेमधून खानापूर, आटपाडी, विसापूर मतदारसंघातील गावांचा समावेश आहे, अशी माहिती विश्वस्ताकडून मिळालेली आहे व याला चर्चेचे उधाण आले आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.